सांडगे तयार करण्यासाठी मी मटकीची डाळ ही सातशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे तीन पावशेर डाळ अशी घेतलेली आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतली, म्हणजेच पावशेर घेतलेली आहे. एकूण याचं दोन्ही डाळींचं वजन हे एक किलो झालेलं आहे. त्या एक किलो डाळीचे मला सांडगे करायचे आहेत. या सांडगे करण्यासाठी आपल्याला जे पीठ तयार करावं लागतं ते जाडसर असं पीठ तयार करावं लागतं. मग हे जाडसर पीठ एकतर गिरणीतून दळून घ्यायचं किंवा घरी जर गिरणी असेल तर घरच्या गिरणीमध्ये पाच नंबरची जाळी लावून आपण हे जाडसर असं पीठ तयार करायचं. मटकी आणि हरभरा डाळ याचं अगदी जाडसर असं हे पीठ तयार केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी तीन चमचे मिरची पावडर टाकणार आहे. ज्याप्रमाणे तिखट आहे त्याप्रमाणेच आपण हे टाकायचे. माझं हे तिखट कमी तिखट आहे म्हणून मी तीन चमचे ते याच्यामध्ये लाल तिखट टाकलेले आहे. अर्धा चमचा हळद टाकते आहे, दोन चमचे जिरा पावडर जिरा पावडर टाकलेली आहे दोन चमचे, आणि दीड चमचा मी मीठ टाकणार आहे. चवीप्रमाणे तुम्ही मीठ जास्त कमी प्रमाणात घेऊ शकता. अगदी अर्धा पाऊण चमचा मी हिंग टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊन मी हे मळणार आहे. अगदी सैलसर असं पीठ मळायचं, म्हणजे त्यातलं जे जाडसर असं जे धान्य राहिलेलं असतं ते पण छानपैकी भिजतं आणि सांडगे आपल्याला पटपट घालता येतात. आता हे मिक्स करून मी मळून घेते. अशा पद्धतीनं आपण हे मळून घ्यायचं आहे. सैलसर मळायचं म्हणजे सांडगे पटपट पटपट घालता येतात आणि अगदी त्यात ज्या जाडसर डाळी असतात त्यासुद्धा मऊ होतात, त्यामुळे सांडगे पटकन घालता येतात हे. अशा पद्धतीनं अगदी सैलसर असं मी हे पीठ मळून ठेवलेलं आहे. हे पीठ आता आपण एक ते दीड तास भिजत ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे आपण सांडगे घालणार आहोत. आता अशा प्रकारे आपलं हे पीठ चांगलं दोन तास मी भिजवलं आहे. हातामध्ये अगदी थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि सांडगे तोडायचे.
सांडगे तोडताना एक एक गोळा घ्यायच्या अगोदर पाण्यामध्ये आपला हात भिजवायचा. आपला हात भिजवल्यामुळे पीठ अजिबात हाताला चिकटत नाही आणि पटपट पटपट सांडगे तो तोडले जातात. म्हणून प्रत्येक वेळेस आपला हात हा एका एक पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये स्वच्छ करायचं, नंतरच नंतरच आपण हे दुसरं पीठ घ्यायचं, म्हणजे सांडगे अगदी पटकन तोडले जातात. असे प्रकारे पटकन सांडगे तोडले जातात. पूर्ण एक किलो पिठाचे सांडगे घालून आपले तयार झालेले आहेत. एकदम मी जे माप सांगितलं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे सांडगे अगदी चवदार आणि रुचकर होणार आहेत. अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा करून पहा.
आणि करून पाहिल्यानंतर Shubhra's Recipe Hub या चॅनेलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.